बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा।
बंजारा समाजाच्या हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे ST आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातून तसेच विविध पातळीवर मोठ्या संख्येने आंदोलन तसेच मोर्चे काढून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संबंधित अधिकाऱ्यांमार्फत निवेदने देण्यात येत आहे. हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे ST आरक्षण मिळायलाच पाहिजे. मोर्चा आमचा थांबणार नाही, आवाज आमचा दबणार नाही. एकच मिशन, ST आरक्षण. आरक्षण मिळेपर्यंत बंजारा थांबणार नाही. One nation one reservation. जय सेवालाल, जय गोर बंजारा या जय घोषाने अवघा महाराष्ट्र दुमदुमून गेला आहे. अशाच प्रकारचा न भूतो न भविष्यती अशा विभागीय मोर्चाचे आयोजन करण्यासाठीची बैठक दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी कलावती lawns, Jalgaon road, TV centre, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी सकाळी 11 वाजता या विभागीय मोर्चा नियोजन आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन पोहरागड येथील धर्मगुरू आमदार डॉक्टर बाबूसिंग महाराज यांनी केले आहे. APN news साठी arjun pawar nulasawat, Poharagad.
कुलस्वामिनी माता जगदंबा, गुरु रो भगवान, सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु रामराव बापू, संतेरे आशीर्वादेती आयेवाळे काळेम संभाजीनगरेम विभागीय मोर्चा नियोजित आढावा बैठक 28 तारीखेन आयोजित करे मामेलो छ। कलावंती लॉनेमाई ई कार्यक्रम आयोजित करे मामेलो छ। तमाम मार से सेवा भायार गोर भाई तम सेवेन सेवा भायारे धोळे झेंडा हेट आपण तम सेवेन आओ। ई कार्यक्रम अनादि काळेती समाजे पर मोटो संकट आन परो छ। ये संकटेन दूर करे सारू आपण जतराई काही समाजे माई एमाई कोई हेवा देवा न करता आपण सेवा भायारे धोळे झेंडा हेट आपण संभाजीनगरेमा 28 तारीखेन तम सेवेन मीटिंगेन आओ। माई भी मीटिंगेन हमार पोहरादेवी जतरा की हम से साधु संत छा, ये मीटिंगेन आवा छा आणि हमार गोर समाजेर जतराई काही पूर्ण समाज सेवा करे, जे काही जेन बाल बच्चान कोई कोई उपोषण कररे छ, कोई जे काही मोर्चा काढरे छ, ई से समाजे सारू कररे छो तम, घणो आनंदेर वात छ। तम सेवेन आओ, माई भी ये कार्यक्रमेन आऊ छु। आयोजक सकल बंजारा समाज ये आयोजक छ। एमाई कोई नेता छे, पुढारी छे, कोई साधु संत छे चा, सकल करके बाद से गोर भाई आओगे। जय सेवालाल।
एक बंजारा।
APN news, सत्य आणि सकारात्मक।